अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत कथा संचित कर्मामध्ये जमा झालेल्या फळांची. कोणतेही क्रियमान कर्म जे संचितात जमा झालेले असते ते फळ दिल्या वाचून समाप्त होत नाही. या नियमानुसार अशी जन्मोजन्मी जमा होत आलेल्या कर्मांची फळे या जन्मी पुढील जन्मी भोगून संपल्याशिवाय माणसाची त्यांच्यापासून सुटका नाही. राजा दशरथाने श्रवण कुमाराची हत्या चुकून केली तेव्हा त्याच्या वृद्ध मातापित्यांनी तुझाही मृत्यू पुत्र विरहाने होईल असा राजा दशरथाला शाप दिला. पण राजाचे हे हत्या करण्याचे क्रियमान कर्म शापाप्रमाणे तात्काळ कसे फळ देणार? कारण त्यावेळी राजाला मुलगाच झालेला नव्हता, म्हणून हे क्रियमान कर्म फळ देऊन शांत न होता त्याच्या संचितात जमा राहिले. कालांतराने राजाला एकच काय पण चार पुत्र झाले. ते मोठे झाले, त्यांची लग्नेही झाली. आणि जेव्हा रामाच्या राज्याभिषेकाचा दिवस उगवला त्यावेळी पूर्वीचे ते क्रियमान कर्म पक्व होऊन फळ देण्यास सज्ज झाले. आणि राज्याभिषेकाच्या मंगल दिवशीच राजाला पूर्वाच्या शापानुसार मृत्यूचे फळ देऊन शांत झाले. त्यात क्षणाचाही विलंब झाला नाही. वास्तविक श्रीराम हा भगवंताचा अवतार, पण तरीही तो आपल्या प्रत्यक्ष जन्मदात्या पित्यालाही चौदा वर्षापुरते का होईना जीवदान देऊ शकला नाही. कारण पूर्वी सांगितल्याप्रमाणे या कर्मफल कायद्यात कोणाचीही मध्यस्थी, वशिलीबाजी, दयामाया चालूच शकत नाही, असा हा ठोस अद्वितीय कायदा आहे. आता आपण कथा दुसरी पाहणार आहोत. राजा धृतराष्ट्राचे शंभरच्या शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हा त्याने श्रीकृष्णाला विचारले की असे का व्हावे? माझ्या सबंध जीवनात मी असे कोणतेही महान पातक केलेले नाही की ज्याच्या परिणामस्वरूप सर्वच पा सर्वच पुत्रांचा मृत्यू आपल्या डोळ्यादेखत पाहून त्याचे दुःख सोसणे माझ्याच नशिबी का यावे? तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी राजाला आपले पूर्वजन्म पाहण्याची दिव्यदृष्टी दिली. राजाने दिव्यदृष्टीद्वारा पाहिले की साधारण पन्नास जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती. आग लागताच वृक्षावरील बरेचसे पक्षी पळून गेले, मात्र आगीची झळ लागल्याने त्यातील कित्येक आंधळे झाले, तर पक्ष्यांची शंभर एक लहान पिल्ले उडू न शकल्यामुळे आगीत होरपळून मृत्युमुखी पडले. राजाचे हे त्या जन्मीचे क्रियमान कर्म फळ देण्याची योग्य संधी पाहत संचित रूपात शिल्लक राहिले आणि या जन्मात राजाला त्याच्या काही अन्य पुण्याईच्या फलस्वरूप जेव्हा शंभर पुत्र झाले तेव्हा ते संचित कर्म पक्व होऊन राजाला फळ देण्यास सज्ज झाले. परिणामतः राजा आंधळा झाला व त्याचे शंभरच्या शंभर पुत्र युद्धात मरण पावल्याचे दुःख राजाला अनुभवावे लागले. पन्नास जन्मापूर्वीच्या क्रियमान कर्माने इतका दीर्घकाल लोटला तरी राजाचा पिच्छा सोडला नाही. राजाची एका जन्मात शंभर पुत्र होण्याची पुण्याई होईपर्यंत ते कर्म दबा धरून बसले. संधी मिळाल्याबरोबर त्याला फळ देऊनच शांत झाले. परमेश्वराच्या राज्यात ना अंधार ना अन्याय.